दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत सखाराम शेठ विद्यालय काटई कोळे यांच्या जे समोर प्रांगण आहे, प्रीमियर कॉलनी प्रांगण, या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी शासनाचा कल्याणकारी योजना राबवण्याचा शासनाच्या वतीने हा संकल्प त्यांनी घेतलेला आहे आणि त्याच संकल्पाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ऑन the spot Siddheshwar वार्ता न्यूजचं ब्रेकिंग न्यूज आपण करत आहोत की या ठिकाणी बघू शकता, कमीत कमी 10 एकर ह्या जागेवरती शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या योजना तळागाळापर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत आणि केंद्र आणि राज्य शासनच्या माध्यमातून ज्या 200 योजना आहेत त्या योजना तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि त्याच योजनेच्या माध्यमातून आज आपण बघू शकताय, कॅमेरामॅनला मी विनंती करतोय की जे काही काम चालू आहे, जे आसन व्यवस्था कमीत कमी ह्या ठिकाणी आसन व्यवस्था 35 ते 40 हजार लोकांना ह्या आसन व्यवस्था इथं केलेली आहे. आणि आपण बघू शकताय, कॅमेरामॅनला विनंती करतोय की जे काही हे डेकोरेट चालू आहे, हे decorate light and road corridor coordinator याच्या माध्यमातून या ठिकाणी काम प्रगतीपथावर आहे, कारण 2 दिवसापासून हे काम प्रगतीपथावर दिवस आणि रात्र काम चालू आहे. या ठिकाणचे कुलदीप घोडेराव यांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे की या ठिकाणी कमीत कमी संपूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामधून या ठिकाणी बस सुविधेच्या माध्यमातून, बसच्या माध्यमातून किंवा इतर वाहनाच्या माध्यमातून या ठिकाणी कल्याणकारी योजनाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थ इथे येणार आहेत आणि त्या ग्रामस्थाच्या पार्किंग वाहनतळाची व्यवस्था कमीत कमी 1000 बसची व्यवस्था या ठिकाणी लोढा बिल्डरच्या माध्यमातून कासाबेलामध्ये केलेली आहे, लोढा इथं केलेली आहे. परंतु आता ह्या ठिकाणी जे जिल्हाधिकारी अशोकजी शिवनारे सर आहेत यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे कल्याणकारी उपाययोजना आणि ह्या योजना इथं चालू आहेत आणि बघू शकताय. आता मला आता मासी माहिती मिळाली की सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय अशोक शिनगारे सर या ठिकाणी पदार्पण होणार आहेत, ते देखरेख करणार आहेत आणि या योजना कल्याणकारी योजना आहेत, ह्या योजनाचा लाभ कमीत कमी 75 ते 80 हजार लोकांना भेटला पाहिजेत. ह्याच अनुषंगाने सन्माननीय महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव संभाजी शिंदे या ठिकाणी उद्या प्रमुख उपस्थिती यांची असणार आहे. आणि यासोबतच आपल्या राज्याचे 2 उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत आणि सन्माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या नियोजनबद्ध कार्यप्रणालीच्या माध्यमातून इथं हा कार्यक्रम राबविला जात आहे. आणि सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक प्रभागातील नगरसेवक, जे माजी नगरसेवक आहेत, जे सरपंच आहेत, यांना असं आवाहन केलेलं आहे, आदेश दिलेला आहे की तुम्ही प्रत्येक सरपंचाने आपल्या ग्रामपंचायतमधून कमीत कमी 50 लाभार्थी, 50 लोक या ठिकाणी घेऊन यायचे आहेत. आणि माजी नगरसेवकाला पण आदेश दिले आहेत की आपण पण 50-50 लोक घेऊन या ठिकाणी मोठा जनसमुदाय, भले 35 ते 40 हजाराच्या आसपास बस आसन व्यवस्था केलेली आहे, परंतु आसन व्यवस्था करूनसुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त लोक या ठिकाणी जमा झाले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना, 200हून अधिक योजना या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. आणि प्रत्येक योजनेसाठी अमृत पेयजल असणे, अमृत पेयजल योजना असेल, जल जल जीवन मिशन असेल किंवा सुकन्या योजना असेल किंवा आरोग्यदायी योजना असेल, ह्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक योजनेला प्रत्येक डिपार्टमेंट सेपरेट केलेलं आहे आणि प्रत्येकाच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्यांना या ठिकाणी योजनेचा लाभ मिळावा या ठिकाणी ह्या माध्यमातून काम केले जाणार आहे. या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त डॉक्टर इंदू राणी जाखड मॅम यांच्या नियोजनबद्ध या ठिकाणी काम करत आहेत आणि जे उपायुक्त राहुल चित्रे यांच्या माध्यमातून इथं काम कार्यप्रणालीला चालू प्रगतीपथावर आहे. आणि जिल्हा परिषदेचे प्रभारी CO सन्माननीय डॉक्टर करुणाताई जुईकर मॅम आणि डॉक्टर रुपालीताई सातपुते यांच्या माध्यमातून प्रत्येक गट विकास अधिकारी किंवा कल्याणचे गट विकास अधिकारी असतील किंवा अंबरनाथचे गट विकास अधिकारी असतील नारायणसिंग परदेशी साहेब यांच्या माध्यमातून, प्लस मुरबाडच्या ज्या गट विकास अधिकारी आहेत त्या श्वेता पालवे यांना पण आदेश देण्यात आलेला आहे. अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, मुरबाड आणि शहापूर ह्या ठिकाणचे टोटल ग्रामपंचायतचे प्रत्येक ग्रामपंचायतला आदेश दिल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतचे सरपंच आणि त्यांच्यासोबत एक बस आणि टोटल 50 लोक सोबत घेऊन एक या ठिकाणी सरपंच उपस्थित राहणार आहेत. आणि या ठिकाणी उपस्थित राहून प्रत्येक सरपंचाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक नगरामध्ये या शासनाच्या ज्या काही 200हून अधिक योजना आहेत त्या योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केंद्रांनी राज्य शासनाच्या माध्यमातून, ठाणे प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी प्रगतीपथावर असलेले काम आपण बघू शकता. कॅमेरामॅनला विनंती करतोय की हे थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करा. आपल्या जे काही ग्रामीण भागातील लोक येणार आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी 3 वाजता उद्या 3 मार्च 3 वाजता उद्या इथं उपस्थित राहतील. आणि हे आपण बघू शकता किती मोठं हे ठाणे प्रशासनाने सजवलेलं हे क्रीडांगण आहे. या ठिकाणी व्यासपीठ म्हणून खूप मोठं काम या ठिकाणी ठाणे प्रशासन करत आहे. ठाणे प्रशासनाच्या माध्यमातून, अशोक शिनगारे साहेबांच्या माध्यमातून आणि प्लस जे काही कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त जे आहेत इंदुराणी जाखड आणि उपायुक्त मंगेश चित्रे सर यांच्या माध्यमातून खूप मोठं आव्हान या ठिकाणी त्यांना देण्यात आले. पण तो सहजगत्या शासनाच्या योजना तिथपर्यंत पोहोचतील आणि ते आव्हान ते स्वीकारतील असं मला सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आत्मविश्वास आहे. कॅमेरामॅन संदीप नवगिरेसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली. अधिक घडामोडीचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करू शकता.